महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सोनारी हरणवडा पुलाजवळ एसटीचा भीषण अपघात. एक जण जागीच ठार तर किमान 12 विद्यार्थी जखमी. चालकाचा ताबा सुटल्याने अपघात घडला. अपघातामध्ये अनेक विद्यार्थी जखमी झालेले आहेत. अपघातात किती विद्यार्थी जखमी आहेत याची माहिती अजून मिळाली नाही. रोहकल कंडारी सोनारी मार्गे मार्गक्रमण करणारी एसटी या एसटीमध्ये शाळकरी विद्यार्थी परंडाकडे घेऊन येत असताना चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाला. महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, समीर उवाळ, परंडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.